आणि हा व्हिडिओ खास करून पुरुषांसाठी आणि नवीन शिकणाऱ्या मुलांसाठी मी दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाही चपात्या बनवायला गेलात तरी तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही सहज चपात्या बनवू शकता. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर याआधी मी चपातीचा व्हिडिओ बनवून टाकला होता आणि तो बऱ्याच जणांना आवडला आणि बऱ्याच जणांना चपात्या करायला सोप्या झाल्या. पण त्यामध्ये काही जणांच्या अशा कमेंट होत्या की आमच्या चपात्या गोल होत नाही किंवा शेकवताना चिकटतात किंवा लाटतानाही पोळपाटाला चिकटतात आणि फुगत नाही. आणि यामध्ये मी सर्व काही व्यवस्थित तुम्हाला समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायच्या आधी पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. चला तर मग सुरुवात करूया. जर तुम्ही एकदमच नवीन असाल आणि तुम्हाला माहित पाहिजे की चपातीसाठी कोणता गहू वापरायचा आणि कोणतं पीठ कसं वापरायचं ते, कारण तुम्ही जर विकतचा आटा आणला तर त्याचं पीठ मला माहिती आहे जाडसर असतं आणि त्याचा कोंडा सुद्धा वर येत असतो आणि त्याच्या चपात्या कडकच होणार, तुम्हाला त्याची चपाती मऊ होतच नसते. म्हणून आपण गहू विकत आणून जर गिरणीवरून दळून आणले तर त्याचं पीठ चांगलं येतं आणि त्याची चपाती सुद्धा एक नंबर होते. आणि त्यासाठी मी शक्यतो लोकवन किंवा शरबती गहू यापैकी दोनापैकी एक वापरते. तर याआधी मी लोकवन गव्हाच्या चपात्या दाखवल्या होत्या, आता मी शरबती गहू घेतले आहेत त्याच्या चपात्या दाखवणार आहे. आणि दळून आणताना सुद्धा चपातीचं पीठ बारीकच असायला पाहिजे, तरच त्या चपात्या मऊसूद होतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊ राहतात, हे एक वैशिष्ट्य आहे. आणि जाडसर पीठ असलं तर त्या चपात्या कडक होणार, एकतर त्या फुगणार सुद्धा नाहीत आणि चव सुद्धा चांगली लागत नाही. हे बघा, पीठ माझं एकदम बारीक आहे. थोडं जरी पीठ जाडसर असलं तरी चपात्या कडक होतात आणि चपाती लाटताना त्यावर तो कोंडा येतो आणि ते विचित्र दिसतं, म्हणून शक्यतो बारीकच पीठ वापरायचं. पीठ असेल त्या अंदाजाने आपण चवीपुरतं मीठ घालायचं, जास्त पण घालायचं नाही, जास्त घातलं तर खारट होईल, कारण आपल्या भाजीमध्ये सुद्धा मीठ असतं. जर चपातीमध्ये जास्त झालं मीठ तर भाजी आणि मीठ दोघांचं मीठ मिळून ते खारट होऊ शकतं, म्हणून शक्यतो चपातीमध्ये थोडंसं कमीच घालायचं. तर आता हे पीठ मी मळून घेते, थोडं थोडं पाणी घालून. मी आता यामध्ये काय तेल बिल काहीच घालणार नाही, कारण मी जशा बनवते चपात्या तशा तुम्हाला मी दाखवणार आहे. पीठ मळून झाल्यावर मी थोडंसं तेल लावणार त्याला. जर तुम्हाला असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायला येत नसेल ना, तर मी आधी एक व्हिडिओ टाकलाय चपातीचा, एकदम सोपी पद्धत दाखवली आहे आणि पटकन होतं पीठ मळून एका मिनिटात, काही टेन्शन नाही. नुसतं पाणी मोजून घ्यायचं पीठ आणि पाणी, ते तुम्हाला दाखवलं आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता, म्हणजे तुम्हाला समजेल. मी आता हे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहे पीठ.
बऱ्याच पुरुष मंडळींना असं पीठ मळायचा म्हणजे कंटाळावानच वाटतं, कारण ते हाताला चिकटच असतं. एकदा मळायला तुम्हाला समजलं कसं पीठ मळायचं की तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला समजत नाही, असं आहे. आपल्याला काय वाटतं आता हे मला जमणारच नाही म्हणून आपण अर्ध्यावर सोडून देतो, तसं करायचं नाही. तुमची एकदा चपाती गोल येणार नाही, दुसऱ्या वेळी नाही येणार, पण तिसऱ्या वेळी थोडी गोल येणार आणि चौथ्या वेळी तुमची चपाती नक्कीच गोल येईल, त्याच्यात काही प्रश्नच नाही. एकदा आपण करायला लागलं की आपोआप ते जमून जातं. आणि हाताला असं पीठ चिकटलं तर काय करायचं, थोडंसं सुकं पीठ घ्यायचं हाताला आणि असं चोळून काढायचं की आपल्या हाताचं सगळं पीठ निघून येतं. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा माझ्या हाताला अजिबात राहिलेलं नाही पीठ, असं काढून घ्यायचं सुकं पीठ लावून. ही सुद्धा एक टेक्निकच आहे. पीठ मळताना भांड्याला अजिबात कुठे पीठ राहता कामा नये. आता हे परातीला सुद्धा थोडं थोडं चिकटलंय, हे बघा असं राहिलंय ते येत नाही, मग त्याच्यासाठी सुद्धा असं थोडं सुकं पीठ घालायचं आणि हे असं काढून घ्यायचं आणि या गोळा त्यामध्ये फिरवून घ्यायचा. आणि आता मी थोडं तेल घालणार आहे. परत आपण या पिठाला आता चांगलं मळून घेऊया. काही जण पिठामध्ये तेल घालतात पण मी घालत नाही, मी नंतर असं घालते. असं केल्यामुळे पीठही चांगलं मऊ होतं आणि परातीला चिकटत नाही आणि आपल्या हाताला सुद्धा चिकटत नाही. असं चांगलं मळून घ्यायचं तेल लावून. आपलं आता हे पीठ मळून झालं आहे. बघा परात सुद्धा एकदम स्वच्छ झाली आहे, अजिबात तुम्हाला पीठ दिसणार नाही आणि आपलं पीठही चांगलं मळून झालंय. एकदम घट्टही मळायचं नाही आणि एकदम सैलही मळायचं नाही. घट्ट पीठ झालं तर चपात्या कडक होणार आणि लाटतानाही आपल्याला त्रास होणार, आणि जर पातळ झालं पीठ तर ते पोलपाटाला आणि लाटणीला चिकटत राहणार आणि तव्यावर टाकल्यावर चपाती तव्यालाही चिकटून बसणार. त्यामुळे पीठ मळताना शक्यतो हे दोन्ही गोष्टी टाळायच्या, एकदम घट्टही करायचं नाही आणि एकदम सैलही करायचं नाही, मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. हे बघा हे आता माझं पीठ मळून झालं आहे. आता याला मी अर्धा तास झाकून ठेवून देणार आहे. अर्धा तास ठेवल्यामुळे ते चांगलं अजून मऊ होतं आणि चपात्या चांगल्या बनतात. आणि अर्ध्या तासानंतर पाहूया. तर आपला आता अर्धा तास झाला आहे पीठ मळून ठेवल्यावर. हे बघा चपाती बनवताना परत एकदा याला असं मळून घ्यायचं.
हवं तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि परत एकदा चांगलं मळून घ्यायचं पीठ. बघा अशा पद्धतीने आता आपलं छान मऊ झालंय पीठ. बघा, तर आता आपण चपात्या बनवायला सुरुवात करूया. तर माझी पहिली आणि महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे मी चपात्या करताना पोलपाटाखाली हा पेपर घालून घेते असा. त्यामुळे काय होतं, आजूबाजूला जे पीठ उडतं ते ओट्यावर पडत नाही आणि ओटाही स्वच्छ राहतो आणि आपण सहज पेपर उचलून झाडून टाकू शकतो आणि पीठ आपलं उडतं म्हणजे उडणारच आणि नवीन असाल तर नक्कीच उडणार आणि अख्खा ओटा खराब होऊन जाणार. तर त्यासाठी हे महत्वाचं आहे. तर आता दुसरी टीप मी सांगणार आहे ती म्हणजे मला बऱ्याच जणांनी कमेंट करून विचारलं होतं की तुम्ही चपात्या करण्यासाठी कोणता तवा वापरता. तर तो तवा माझा हा जुनाच आहे. तर मी हा अशा प्रकारचा तवा वापरते. नवीन असेल तेव्हा अशा प्रकारे असतो हा तवा. हे बघा, ही कढई माझी नवीन आहे, त्याच प्रकारातली कढई आहे. नॉनस्टिक म्हणजे काय काय नॉनस्टिक असतं ते त्याच्यावरचं निघून जातं वरचं, तसा नाही. हा चांगल्या क्वालिटीचा तवा आहे. याला बरीच वर्ष मी वापरते. तुम्हाला नवीन असताना असा दिसू शकतो ह्या कढईसारखा तवा. डीमार्टमध्ये असतात, गेलात तर तुम्हाला नक्कीच अशा प्रकारे मिळू शकतो. आणि अमेझॉनवर असला तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि ह्या तव्याला तुम्ही कशाही प्रकारे घासलं, तारेने घासलं किंवा आणि कशाने घासलं तरी तो खराब होत नाही. म्हणजे बरेच बरेच वर्ष चांगल्या प्रकारे टिकला जातो हा तवा आणि चपात्याही त्यावर चांगल्या होतात. तर आता आपण चपात्या लाटायला घेऊया. हा बघा, हा एवढा मी गोळा घेतला आहे, त्याला असं पीठ लावून घ्यायचं. तोपर्यंत इकडे मी तवा तापत ठेवते. गॅस जरा स्लो ठेवते कारण चपाती लाटेपर्यंत तवा जास्त तापला जाऊ शकतो, म्हणून मी गॅस जरा स्लो केलाय. खूप जरी तापला तवा तरी चपाती एकदम चिकटून बसणार, हेही लक्षात ठेवायचं. तर आता मी अशी लाटून घेते चपाती. बघा, अशी सहज जरी फिरवली तरी ही गोल गोल चपाती आपण लाटू शकतो. तर तुम्हाला वाटत असेल चिकटत असेल चपाती तर थोडंसं अजून पीठ भुरभुरून घ्यायचं आणि अशी लाटून घ्यायची. चारही बाजूने अशी लाटून घ्यायची चपाती. मी शक्यतो अशाच चपात्या बनवत असते, घडीची चपाती बनवत नाही, कारण मला घडीच्या चपात्या मुलांना आवडत नाही, त्यामुळे मी अशा सहज साध्या सोप्या चपात्या बनवते. पण जर तुम्हाला तशा प्रकारे चपात्या बनवायच्या असतील तर त्याचाही वेगळा व्हिडिओ आम्ही बनवून टाकू शकतो. तुम्हाला हवं असेल तर कमेंट करून सांगू शकता. ही आता चपाती माझी लाटून झाली आहे.
आणि एकदम गोल झाली आहे आणि एवढी पातळ लाटली आहे, हे बघा, जाड सुद्धा नाहीये आणि एकदम हवी तशी आहे. अजून पुढची महत्त्वाची टीप म्हणजे चपाती करताना तवा चांगला गरम झालेला असायला पाहिजे आणि जोपर्यंत आपण चपाती काढत नाही तोपर्यंत गॅस अजिबात कमी करायचा नाही, गॅस फुल ठेवायचा, तरच आपल्या चपात्या चांगल्या होतील. तर आता आपला हा तवा तापला आहे, आता ही त्यावर मी चपाती घालून घेते. तर आता अशी चपाती टाकल्यावर त्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, एकदा अशी फिरवून घ्यायची, जास्त वेळ ठेवायची नाही. आणि आता लगेच अशी परतून टाकायची आणि ह्या बाजूने तिला चांगली शेकून घ्यायची. हे बघा, असे आता हे बबल्स यायला लागले आहेत. दुसऱ्या बाजूने अशी चांगली शेकून घ्यायची आणि फिरवत राहायची, एकाच जागेवर राहिली तर ती करपू शकते खालून. हे बघा, पहिला पलटवून घ्यायची आणि कडेकडेने असं दाबत जायचं आणि अशी फुगवून घ्यायची. बघा, एकदम पूर्ण फुगली आहे चपाती आणि तिला असं तेल लावून घ्यायचं. दोन्ही बाजून तेल लावलं, त्याला परत असं करायचं आणि शक्यतो हिला फोडूनच टाकायचं, नाहीतर काय होतं सांगा, आपल्या हातावर वाफ येऊ शकते. ही एक महत्वाची टीप आहे. आणि असं नाही की तुम्ही पहिल्यांदाच चपात्या बनवत असाल आणि पहिलीच चपाती तुमची फुगेल, असं होत नाही. एक दोन चपात्या आपल्या फुगत नाही तर त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. नंतर नंतर आपल्याला एकदा त्याची टेक्निक समजली चपाती कशी बनवायची की बरोबर आपली चपाती व्यवस्थित होते. चपातीला अलटून पलटून 3-4 वेळा कधीच हे करायचं नाही, भाजायची नाही. मी सांगितलं त्याप्रमाणेच चपात्या भाजायच्या, अगदी व्यवस्थित होतात. आणि एकदमच जर तुम्ही नवीन बनवत असाल आणि तुम्हाला जमत नसतील चपात्या, पोलपाटाला किंवा लाटणीला चिकटत असतील, तर त्यासाठी काय करायचं तेही मी तुम्हाला सांगते. नवीन असणाऱ्यांचा पहिला प्रश्न होता की चपात्या लाटताना पोलपाटाला चिकटतात, तर त्यासाठी काय करायचं? तर त्यावर एकदम सोपा उपाय म्हणजे इकोचा एक ऑडी <laughs> त्यावर एकदम सोपा उपाय म्हणजे ऑडीचा इको बेक पेपर मिळतो, तो वापरून तुम्ही चपात्या लाटू शकता. त्यावर तुमच्या चपात्या अजिबात चिकटणार नाही आणि तुम्हाला लाटताना सोपं होईल, कारण हा पेपर नॉनस्टिक आहे आणि तुम्ही परतही वापरू शकता. म्हणजे एकदा जर तुम्ही हा पेपर काढला वापरायला तर 4-5 दिवस तरी नक्कीच वापरू शकता. असा हा पेपर आहे, तो खराब होत नाही, पाणी लागलं तरी खराब होत नाही. तुमच्या पोलपाटाच्या अंदाजाने पेपर काढून घ्यायचा. याला इथे ब्लेड आहे, तर आता हा पेपर मी असा ठेवणार आणि यावर आता आपण चपाती लाटून बघूया. तर नेहमीप्रमाणे आपण आता हा गोळा पिठात बुडवून घेतलाय. यावर तुम्ही सहज अशी चपाती लाटू शकता आणि फिरवायलाही सोपं पडतं आणि चिकटत पण नाही. हे बघा, अजिबात चिकटत नाही. चपाती अशी सहज लाटली जाते. आता मी तुम्हाला एकदम गोल गोल चपाती करण्याची ट्रिक दाखवते आहे. तर चपातीचा गोळा घेताना थोडासा मोठा घ्यायचा आणि चपाती थोडीशी मोठी लाटून घ्यायची. तर आता मी काय करणार आहे ते दाखवते. हे मी डब्याचं गोल झाकण घेतलं आहे, तर यावर असं दाबून घ्यायचं आणि हे साईडचं पीठ असं काढून घ्यायचं. एकदम गोल गोल चपाती झाली आहे. आणि ही आयडिया एकदम नवशिक्यांसाठी आहे. रोज ज्या बायका चपात्या बनवतात त्यांच्यासाठी नाहीये, नाहीतर म्हणतील हे काय नवीन दाखवलं. तर ही एकदम नवीन जी कोण शिकणारी आहेत किंवा नवीन मुलगी लग्न होऊन घरी गेली आणि तिला जर चपात्या करायला लागल्या तर त्यासाठी मी हे अशा पद्धतीने चपात्या बनवायचं दाखवलं आहे. तर अशा पद्धतीने ती बनवू शकते. खूप जणांच्या चपात्या बनवायच्या असतील तर तुम्ही वेगळी पद्धतही वापरू शकता आणि हा कागदही वापरू शकता. एकदम सोपं होऊन जाईल. आणि तवा आपला तापलेलाच आहे. भाजताना पण मी सांगितलं तसंच करायचं. पहिल्यांदा चपाती जेव्हा तुम्ही तव्यावर टाकाल तेव्हा पटकन परतून घ्यायची, जास्त वेळ ठेवायची नाही. आणि दुसऱ्या बाजूने व्यवस्थित चांगली शेकून घ्यायची आणि शेकताना अशी फिरवत राहायची, म्हणजे ती एकाच जागेवर राहिली तर ती करपू शकते आणि बाजूने शेकणार नाही, म्हणून अशी मध्ये घेऊन कडेकडेने शेकून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने बघा, मग असे बबल्स यायला लागतात. खाली आहे. आता दुसऱ्या बाजूने हिला कडेकडेने कपड्याने शेकून घ्यायचं, म्हणजे चपाती चांगली व्यवस्थित फुगली जाते. हे बघा छानपैकी चपाती आपली फुगली आहे. आणि नंतर तेल लावून घ्यायचं. आणि ही आता आपणच इथून फुटली आहे चपाती, नाहीतर इथून मध्ये फोडून घ्यायचं. ही सुद्धा एक टीप लक्षात ठेवायची. आता तुम्हाला मी एवढे छान टिप्स सांगितले आहेत आणि तुम्हाला तर आता काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला तरी वाटतं, कारण सगळं मी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर आता तुम्हाला एकच काम करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आणि जास्तीत जास्त जणांबरोबर शेअर करायचं, म्हणजे त्यांनाही चपात्या बनवताना काही प्रॉब्लेम होणार नाही. तर ह्या बघा सर्व आपल्या चपात्या छान गोल झालेल्या आहेत आणि तुम्हाला एक मी फोडून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल.
अगदी एका चपातीच्या 2 चपात्या होतील अशा सर्व चपात्या फुगल्या आहेत. हे बघा, आणि इतक्या छान मऊ झाल्या आहेत. हे बघा, एकदम मऊ. आणि ह्या अशा 2 दिवसापर्यंत मऊ राहू शकतात, अजिबात कडक होणार नाही किंवा काहीच नाही. आणि हा व्हिडिओ आवडला तर माझे ब्लॉग चॅनलवरचे व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता, तिथे पण मी छान छान रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तिथे एकदा जाऊन नक्की पहा. आणि नवशिक्यांनी चपात्या जर बनवल्या माझी पद्धत बघून तर त्याचे फोटो मला इंस्टाग्रामवर पाठवा, म्हणजे मला समजेल खरोखरच माझ्या व्हिडिओचा यांना फायदा झाला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.